नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. कारले किंवा वेलवर्गीय पिकामधील परागीभवन व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला कसा रोखता येईल, जेणेकरून आपल्याला पोलिनेशन जास्त कसं मिळेल, परागीभवन कळ्यांची संख्या, मादी कळीची संख्या जास्त मिळून आपल्याला उत्पादन कसं जास्त घेता येईल, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. 40 दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
अंबर पिलाई चौधरी दीक्षित.
दीक्षित, तालुका जिल्हा नाशिक.
निफाड,
आपला हा कुठल्या व्हरायटीचा प्लॉट आहे कारल्याचा?
रोशन.
रुशान व्हरायटीचा प्लॉट आहे. 18 फेब्रुवारीला लागवड केलेली.
हो.
आज आपण साधारणतः मार्चची 28 तारीख आहे, म्हणजे 40 दिवसाचा प्लॉट आहे. या ठिकाणी सेटिंग व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण ही सेटिंग बघतोय, परंतु ही सेटिंग आपल्याला जास्तीत जास्त कशी करता येईल आणि जो शेंडा गोळा होतो म्हणजे व्हायरसचं प्रमाण आपल्याला कसं रोखता येईल, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे.
हो.
त्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला परागीभवन जर चांगलं करायचं असेल तर त्या ठिकाणी कीटकनाशकांच्या फवारण्या आपल्याला मर्यादित ठेवाव्या लागतील आणि त्या ठेवत असताना आपल्याला प्रामुख्याने कोणतं कीटकनाशक कधी घेतलं पाहिजे आणि त्याच्यानंतर जमिनीच्या माध्यमातून अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे. त्याचप्रमाणे शेंडा व्यवस्थित ठेवत असताना आपण हा जो शेंडा बघतोय, हा जो क्लिअर शेंडा आहे, प्रत्येक प्लॉटमध्ये साधारणतः आपल्याला एक 5 ते 10% गृहीत त्या ठिकाणी धरावं लागणार आहे की वाढलेलं टेम्परेचर असेल, बदलतं हवामान असेल, 5 ते 10% 1000 झाडांमागं आपण 50 ते 100 झाडं व्हायरसचे गृहीत धरावंच लागतील आपल्याला. आणि त्या झाडांकडे बघून एक्स्ट्रा आपण इन्सेक्टिसाईडच्या फवारण्या न घेता चांगलं परागीभवन आपल्याला जर करायचं असेल तर 38-40 दिवसाच्या दरम्यान आपल्याला जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20 500 gram boron हे ॲप्लिकेशन आपल्याला देऊन घ्यायचं आहे. आणि त्यानंतर कीटकनाशकची व्हायरस असेल, येलो थ्रिप्स असेल, बऱ्याचशा शेतकऱ्यांची ओरड आहे की थ्रिप्स आटोक्यातच येत नाही, मग तो कसा आटोक्यात आणायचा, त्यासाठी 6 दिवसाच्या अंतराने 2 फवारण्या कोणत्या घ्यायच्या. त्याच्यामध्ये पहिली फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आहे. पहिली फवारणी खूप महत्त्वाची आहे. पेगासस 150 ते 200 ग्रॅम 200 लिटरला, अबाशिन 100 मिली आणि त्यासोबत झिंक 100 ग्रॅम मध्ये 2 ते 3 दिवस गॅप जाऊ द्या. 2-3 दिवसानंतर तुम्हाला वेलीला ट्रेसमध्ये जाऊ द्यायचं नाहीये. त्याचप्रमाणे आपल्याला नर फुलांची संख्या कमी करून मादी फुलांची संख्या वाढवायची, त्यासाठी तुम्हाला फवारणी करायची 200 लिटरला ताक 2 लिटर, गूळ 200 ग्रॅम आणि प्रोटेगो 500 ग्रॅम अशी एक फवारणी करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला भुरी असेल, डावणी मिल्डू असेल, करपा असेल, पावडरी मिल्डू, डावणी मिल्डू आणि करपा याच्या विरोधात काम करण्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण काय फवारणी केली पाहिजे, त्यासाठी 200 लिटरला डावणी किंग 500 मिली, Z78 400 gram आणि त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे झिंक 100 ग्रॅम अशी एक फवारणी त्या ठिकाणी केल्यानंतर परत एकदा पेगासस झालं, आबाशिन झिंक झालं, त्यानंतर तुम्हाला पुढची फवारणी कीटकनाशकची करत असताना एक 6 ते 7 दिवसाचा गॅप जाऊ द्या, 8 दिवसापर्यंत गॅप जाऊ द्या, त्यानंतर तुम्हाला फवारणी करायची.
200 लिटरला जंप किंवा पोलीस, गरडाचं पोलीस जंप बाहेरचं येतं तुम्हाला माहिती आहे, 40 ग्रॅम जंप घ्यायचं आहे, मोहेंटे एनर्जी 200 मिली ही एक कीटकनाशकची फवारणी करून घ्यायची. हॅपी न्यूज तुम्ही दिलंय, 0-60-20 बोरान दिलंय. त्यानंतर 10 दिवसाने जमिनीच्या माध्यमातून एकरी 10 ते 15 किलो यारामिला कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी आपण ड्रीपमधून देऊन घ्यायचंय. त्यानंतर फवारणी करायची, तुम्हाला पोलिनेशन वाढवायचंय, परागीभवन वाढवायचंय, कळ्यांची संख्या वाढवायची, कळी पिवळी पडली नाही पाहिजे त्यासाठी आर्या 500 मिली, 0-52-34 500 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम आणि रोको हे बुरशीनाशक 200 ग्रॅम अशा पद्धतीने फवारणी करून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला पुढचे 2 फवारण्या अजून सांगतो. कीटकनाशकच्या फवारण्या घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी प्रामुख्याने आपल्याला थ्रिप्स आटोक्यात आणायचं आहे. त्या ठिकाणी अलिका 150 मिली, रिडोमिल गोल्ड 250 ग्रॅम ही एक फवारणी त्या ठिकाणी 200 लिटरला घ्या. दादा परत एकदा तुमच्याकडे येतो की कारल्याची शेती तुम्ही प्रथम करताय का?
2 वर्षापूर्वी एकदा केली होती.
2 वर्षापूर्वी केली. 2 वर्षापूर्वी आणि आता डॉक्टर किसानचा 40 दिवसातील काय अनुभव वाटतो, काय फरक वाटतो?
तेव्हा आर्यमानचा प्लॉट, आर्यनचा प्लॉट होता.
आर्यन होता.
हो, प्लॉट सुरुवातीला खूप जोरात होता, पण नंतर ह्या स्टेजला आल्यानंतर वरतून शेंड्याकून खाली तो असा रिव्हर्स म्हणजे गोळा होत गेला पूर्ण प्लॉट.
बरं,
नंतर तो बसूनच गेला.
आता काय वाटतं 40 दिवसामध्ये डॉक्टर किसानचं वेळापत्रक वापरलं जे असेल ते मोकळं खरं खरं?
आजच्या कंडिशनला प्लॉट चांगला आहे. इथून पुढचं नाही सांगता, मग आज प्लॉट खूप जोरात आहे.
अजून
हो हो
चांगलं आहे. इथून पुढे हे प्लॉट आपल्याला मी 30 दिवसाने परत येईल, 1 महिन्याने. आज आपण या ठिकाणी 28 मार्च 2024ला व्हिडिओ घेतो.
हो
एप्रिलच्या एंडिंगला मी परत येईल. हा व्हिडिओ कदाचित 30 मार्चला येईल, 31 मार्चला येईल, 1 एप्रिलला येईल, 2-3 दिवसांनी येईल. परंतु सगळ्या शेतकरी बांधवांना तुमची साक्ष घेऊन या प्लॉटमधून सांगतो की 20 ते 25 दिवसाने परत तुमच्या प्लॉटमध्ये येईल. हा प्लॉट 40 दिवसापर्यंत चांगला होता. 2 वर्षापूर्वी 40-45 दिवसानंतर प्लॉट बसत गेला आणि यावर्षी 40-45 दिवसानंतर उत्पादनात कशी वाढ झाली तो देखील आपण व्हिडिओ घेऊ. काय वाटतं तुम्हाला?
हो सर, 100%.
तुम्ही शेड्यूल व्यवस्थित फॉलो कराल?
हो, 100%.
100%. जी एक चुकी केली ती परत करणार नाही, ती मी शेतकऱ्यांसमोर सांगणार नाही.
नाही,
तुम्ही प्रामाणिकपणे सांगितलं त्याबद्दल तुम्हाला मी तुमचे आभार देखील व्यक्त करतो.
हो,
तर शेतकऱ्याने सांगितलं पाहिजे, कारण बऱ्याचशा वेळा आपण डॉक्टर असेल, वकील असेल, माणसांचा असो, डॉक्टर वकील यांच्याशी खोटं बोलण्यात काही महत्त्व नसतं. त्याच पद्धतीत मी सांगतो की डॉक्टर किसानचं वेळापत्रक 100% जर फॉलो केलं तर 100% तुमच्या पिकाची सुधारणा झाल्याशिवाय राहत नाही. आणि उत्पादन खर्च तुम्हाला खर्चामध्ये काय वाटलं?
खर्च 100% कमी.
कमी.
हो.
आपण परत एकदा 65-70 दिवसाला याच प्लॉटमध्ये व्हिडिओ घेऊ. प्लॉट चांगल्यापैकी 2-3 तोडे त्या ठिकाणी झालेले असतील त्यावेळी व्हिडिओ घेऊ. आजचा व्हिडिओ होता पॉलिनेशन असेल, परागीभवन असेल, इन्सेक्टिसाईडचा वापर असेल, डावणी, भुरी, मिल्डू सगळं या गोष्टींपासून आपल्याला बचाव करण्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे. इन्सेक्टिसाईडच्या मी 2-3 फवारण्या सांगितल्या, डावणी किंग Z78 सांगितलं. त्यानंतर एखादा चांगला ज्यावेळेस प्लॉटचा पहिला तोडा होतो त्यावेळेस डावणी मिल्डू असेल, भुरी असेल यासाठी एक चांगला स्प्रे त्या ठिकाणी रिव्हर्स 160 मिली, स्कोर 100 मिली असा एक स्प्रे आपण घेऊ शकतो.
आणि फळांची साईज मिळायला लागली, दुसरा तिसरा तोडा झाला, फळांची किपिंग क्वालिटी आपल्याला चांगली ठेवायची, त्यासाठी स्लरीच्या माध्यमातून एकरी 10 लिटर दूध, कारले पिकामध्ये एकरी 10 लिटर देशी गावरान गाईचं दूध, 5 लिटर 4 स्ट्रोक आणि त्याच्यासोबत तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे 400 ते 500 ग्रॅम गूळ आणि 3 किलो सोयाबीन पिठाचा भरडा. ही जर स्लरी तुम्ही 48 तास भिजून 2 तोड्यानंतर दिली तर तुमचं पोलिनेशन, परागीभवन, किपिंग क्वालिटी आणि झाडाची प्रतिकार क्षमता वाढल्याशिवाय राहणार नाही. कीटकनाशकांच्या फवारण्या कमी कराव्या लागतील, बुरशीनाशकांच्या फवारण्या कमी कराव्या लागतील. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. कारले पिकामध्ये व्हायरस असेल, पांढरी माशी असेल, सकिंग पेस्टमधले सगळे कोळी असतील, थ्रिप्स असेल, त्याचा शिरकाव होऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.